तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आता सकाळी जास्त टाईम झालेला नाही आहे, फक्त 7 वाजलेलं आहे आणि आता आपल्याला भाजीपाला लावायचा आहे शेतामध्ये. तर कोणता भाजीपाला आपण लावणार आहोत? तर बघा आता तुम्ही, हे बघा, ही भेंडी लावायची आहे आता आपल्याला आणि पालक लावायची आहे. बघा सरदार, तर बघा हे सरदार कंपनीचं बियाणं आहे पालकचं. तर पालकसुद्धा लावायची आहे आणि ही चवळी लावायची आहे. तर चला आता. तर बघा मंडळी, याच्यामध्ये चवळीमध्ये बघा अशा प्रकारे रेती मिक्स केली आहे आणि कोणी खात मिक्स करते. तर आता आपण अशा प्रकारे रेती मिक्स केली आहे बघा. आणि ते काळे काळे जे दाणे दिसत आहे तुम्हाला, ती आहे चवळी. तर बघा मंडळी, ही आहे चवळी आणि आपल्याला आता चवळी फेकून घ्यायची आहे बघा, कारण आता लवकरच पावसाला सुरुवात होणार आहे, त्यासाठी अशी फेकून घ्यायची आहे. तर बघा मंडळी, आता आपण टाकलेली आहे चवळी आणि चवळी बघा आता टाकल्यानंतर तिसऱ्या दिवशी ही चवळी उगवते, म्हणजे निघायला सुरुवात होते. आणि चवळीचं पीक हे 45 दिवस पकडा, 45 दिवसाचं असते आणि 45 दिवस झाले की चांगली शेंग अशी तयार होते. तर तो सुद्धा व्हिडिओ समोर आपला येणारच आहे. तर चवळी यासाठी टाकली आहे की घरचा भाजीपाला घरी खायला होते आणि न्यायलाही होते, कारण नुसत्या सोयाबीनवर होत नाही. थोडा भाजीपाला जर राहिला तर आपल्याला आधारसुद्धा होतो त्या गोष्टीचा, भाजीपाल्याचा. कारण मार्केटला गेली तर कसं आहे, घरचं तिखट मीठ होते, त्यासाठी मग चवळी पेरली जाते. आणि राहिला प्रश्न ज्वारीचा, तर ज्वारी यासाठी आपण पेरतो कारण आपले बैल आहे, तर बैलाचं खाद्य जसं माणसाला अन्न <laughs> पाहिजे तसंच जनावरांना सुद्धा पाहिजे. तर आमचा शेतकरी कसा आहे बघा, बैलाची खूप काळजी घेतो, कारण बैलावरच त्याचं सगळं असते, त्यामुळे बैलाची त्याला काळजी घ्यावंच लागते. तर बैलासाठी मग आपण ज्वारी वगैरे पेरतो. तर आपण आपली आता चवळीसुद्धा टाकून झालेली आहे आणि जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं चवळीच्या शेंगा, तर तीच चवळी आहे आता टाकायची, टाकत आहे. तर आणि भाजीपाला लावल्याने एक फायदा आहे शेतकऱ्यांना की जसं आपलं सोयाबीन, कापूस हे म्हणजे ठोक बी झालं तर, पण आपल्याला कसं आहे माहिती आहे का, भाजीपाला असला तर संसाराला काहीतरी जोड म्हणता येईल, तर त्यासाठी भाजीपाला हा लावला जाते. तर बघा, हा आहे शेतातला धुरा आणि हे बघा, हे कंपाऊंड आहे. आणि बघा, आता आपलं शेत पूर्ण असं तयार झालेलं आहे बघा. आणि इथे लावायचं आहे सोयाबीन. हे बघा, हे तुम्हाला अथांग अशी जागा दिसत आहे, तर इथे आपल्याला लावायचं आहे सोयाबीन. आणि बघा मंडळी, शेतकरी हा युक्तीने जर शेती केली तर शेतकरी हा कधीच मागे येणार नाही. शेवटी निसर्गावर अवलंबून आहे हे गोष्ट तर नक्की आहे, पण त्यालाही सुद्धा पण आहे. शेतीसोबतच एक जोडधंदा करावा लागते, नुसतं सोयाबीन पेरून चालत नाही, तर <clears throat> काहीतरी त्याला जोडधंदा पाहिजे. तर तो जोडधंदा म्हणजेच आता या दादांनी कुक्कुटपालन सुरू करण्याचं ठरवलं. ठरवलं म्हणण्यापेक्षा म्हणजे सुरू झालंच आहे त्यांचं, फक्त आता पिल्ले यायचे आहे. तर काल पिल्ले येणार होते, पण काही कारणास्तव काल आले नाही. 2-3 दिवस बाकी आहे. 2-3 दिवसानंतर आपले छोटे पिल्ले कोंबडीचे तर ते येणार आहे. तर असा त्यांचा व्यवसाय आहे आणि मला खूप पटलं हे त्यांचं, कारण नुसत्या आपल्या शेती, नुसती एकच शेती करण्यापेक्षा शेतीला जोडधंदा जर राहिला तर शेती सारखं बेस्ट असं ऑप्शन नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, शेतातच आपलं शेतीही होते आणि दुसरं म्हणजे जोडधंदा म्हणजे कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे तो, ते सुद्धा व्यवस्थित असा होतो, कारण एकाच जागेवर सगळं आहे आपलं. आणि दुसरी गोष्ट, गोट फार्मसुद्धा त्यांनी टाकणार आहे बाजूला. सेट बनवायचा आहे, तयारी व्हायचं आहे, कारण कसं पैशाचाही तुटवडा असतो, त्याच्यामुळे मग टप्प्याटप्प्याने एक एक कामं केलं जाते. कारण पैशाचा तुटवडा काहून तर आता आहे पेरणीची घात आणि या टायमामध्ये एक एक पैसा शेतकऱ्यांना हा नुपार असतो. कारण कसं बी बियाणं घ्यावं लागते, शेतीचा एवढा खर्च, उत्पन्न निघाला तर 4 महिने लागते, तर तेव्हापर्यंत पैसा पुरवावा लागतो. त्यासाठी मग आता अडचण असते, त्यामुळे हे टप्प्याटप्प्याने ते घेत आहे सगळं.